भाजणीची चकली म्हटलं की तेलाचं मोहन थोडं कमी जास्त झालं किंवा चकलीची भाजणी जर नीट जमली नाही तर चकली बिघडण्याची शक्यता असते. आणि या सुंदर चकल्या बघा माझ्या आईने बनवल्यात आणि माझ्या आईला 30 ते 40 किलो भाजणीच्या चकल्या बनवायचा अनुभव आहे आणि तिचंच हे अचूक प्रमाण वापरून आपण या चकल्या बनवणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण चकलीचं पीठ मळण्यापासून ते चकली तळण्यापर्यंत काय काय काळजी घ्यायची जेणेकरून तुमच्या चकल्या तेलकट होणार नाहीत किंवा मऊ पडणार नाहीत हे बघणार आहोत. तर अशा सुंदर चकल्या बनवण्यासाठी माझ्या आईच्या काय सिक्रेट टिप्स आहेत हे बघण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि त्यासाठी व्हिडिओला आधी लाईक करावा लागेल. नमस्कार, मी जाई तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. आता लवकरच दिवाळी येते आणि दिवाळी म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी खेळत असतात. दिवाळीचे पदार्थ बनवायचे आहेत, खरेदी करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर आजपासून आपल्या जाईज रेसिपीवरती तुम्हा सगळ्यांना दिवाळीचे पदार्थ कसे बनवायचे याचे व्हिडिओज बघायला मिळतील. पण यावर्षी मी तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं घेऊन येते बरं का. तर यावर्षी म्हणजे दरवर्षी तुम्हाला मीच दिसते पदार्थ बनवताना, माझं किचन दिसतं तुम्हाला, पण यावर्षी तुम्हाला हे दिवाळीचे पदार्थ माझी आई कशी बनवते हे बघायला मिळणार आहे. तर गावाकडे राहून माझी आई दिवाळी पदार्थांच्या ऑर्डर कशी घेते हे तुम्हाला यावर्षी या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी पदार्थांचे ऑर्डर घेत असते, जसं की 30 ते 40 किलो प्रमाणात ती चकली भाजणी बनवते, त्याच पिठापासून ती चकल्या तयार करत असते. बेसन लाडू म्हणू नका, शेव लाडू म्हणू नका, बुंदीचे लाडू म्हणू नका, रवा लाडू म्हणू नका, चिवड्याचे भरपूर प्रकार ती बनवत असते. तर यावर्षी तुम्हा सगळ्यांना हेच या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई हे दिवाळीचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवत असते, पण तुम्हा सगळ्यांसाठी इथे आम्ही 1-1 किलोच्या प्रमाणामध्ये पदार्थ कसा बनवायचा याचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे आम्ही वजनी वाटी असे दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि भरपूर टिप्स प्रत्येक पदार्थामध्ये काय काय काळजी घ्यायची जेणेकरून तो बिघडणार नाही, फसणार नाही किंवा वाया जाणार नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या वर्षीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाला ठरतील आणि नक्कीच तुम्हाला आवडतील याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग वेळ वाया घालवू नका आणि हे छान छान व्हिडिओज पटकन बघायला सुरुवात करा. आणि हो, माझ्या आईकडून आणि तुमच्या लाडक्या जाईकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या भरपूर मनापासून शुभेच्छा. तर इकडे बघा, चकली करण्यासाठी माझी आई आणि मी सगळी तयारी करून घेतोय आणि या व्हिडिओमध्ये आम्ही वजनी आणि वाटी असे दोन्ही प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे ती देखील तयारी आम्ही करून घेतो. आणि इकडे बघा, माझ्या आईने वजन काटासुद्धा आणलेला आहे, त्यामुळे यावेळी तुम्हाला चकलीचं अगदी परफेक्ट प्रमाण मिळणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण 2 किलो चकली भाजणी केली होती आणि त्यामधील बरोबर 1 किलो आम्ही चकली भाजणी घेतलेली आहे. तर ही चकली भाजणी वजनी प्रमाणात बरोबर 1 किलो आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर ही चकली भाजणी बरोबर 6 वाट्या इथे भरलेली आहे.
आता 1 किलो चकलीच्या पिठासाठी आपल्याला तेलाचं मोहन किती लागेल हे मी तुम्हाला सांगते. तर ज्या वाटीने इथे आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने इथे मी बरोबर अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणात हे तेल बरोबर 100 ग्रॅम आहे. तर 1 किलो चकली भाजणीच्या पिठासाठी हे तेलाचं प्रमाण अगदी बरोबर आहे, त्यामुळे याहून जास्त तेल घालू नका आणि कमी देखील करू नका. याहून तेल जर तुम्ही चकलीमध्ये घातलं तर तुमच्या चकल्या तेलामध्ये विरघळण्याची किंवा खूप तेलकट होण्याची शक्यता आहे. आता या चकलीच्या भाजणीच्या पिठासाठी तेलाचं मोहन किती लागेल हे मी तुम्हाला सांगितलं. आता चकलीचं पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण किती लागेल हे मी तुम्हाला सांगते. तर ज्या वाटीनी इथे आपण भाजणीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीनी इथे मी बरोबर 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि ml मध्ये मोजायचं झालं तर हे पाणी बरोबर 700 ml आहे. आता या चकली भाजणीमध्ये आपण कोणताही रेडीमेड मसाला वापरणार नाहीये, आपले घरचेच मसाले तयार करून आपण ही चकली बनवणार आहे. तर या पाण्यामध्येच आपल्याला हे सर्व मसाले आता घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर वजनी प्रमाणात हे तीळ बरोबर 40 ग्रॅम आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे आणि हा वजनी प्रमाणात बरोबर 10 ग्रॅम आहे. आणि त्याचबरोबर इथे मी साधं लाल तिखट घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे, वजनी प्रमाणात हे 20 ग्रॅम आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तरी देखील चालेल. आणि 1 किलो चकली भाजणीसाठी इथे मी बरोबर 2 मोठे चमचे बारीक मीठ घालतीये आणि हे वजनी प्रमाणात 20 ग्रॅम आहे. आता या सर्व मसाल्यांना आपल्याला पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हे सगळे मसाले डायरेक्ट पिठामध्ये घालू शकता, पण असे पाण्यामध्ये हे मसाले मिक्स करून घातल्याने ते चकली भाजणीच्या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागले जातात. आता हे तयार केलेलं मसाल्याचं पाणी आहे की नाही त्याचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर चकलीचं पीठ मळण्याआधी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, जे मघाशी आपण तेल मोजून घेतलं होतं ते एका भांड्यामध्ये ओतून त्याला गरम करायला ठेवून द्यायचं आहे. तर इकडे बघा, माझ्या आईने हे तेल आता गरम करायला ठेवलेलं आहे. आता चकली करताना बऱ्याच जणांचं काय होतं, सुरुवातीला जर तेलाचं मोहन कडकडीत गरम नसेल किंवा तुमच्याकडून ते चांगलं गरम झालं नाही तर चकल्या खुसखुशीत होत नाहीत, त्या पटकन मऊ पडतात. तर आपलं हे तेलाचं मोहन कडकडीत असं गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर तेल गरम झाल्यानंतर त्या तेलाच्या अशा वाफा यायला लागतात आणि मग त्यावेळी काय करायचं, चकली भाजणीमधील थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते पीठ या तेलामध्ये असं भुरभुरायचं आणि या तेलाला असे हलकेसे बुडबुडे आले की समजून जायचं आपलं हे तेलाचं मोहन अगदी कडकडीत असं गरम झालंय. आणि आता तुम्ही बघू शकता आपलं हे तेलाचं मोहन कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता या तेलाला आपण या चकली भाजणीच्या पिठामध्ये ओतून देऊयात. आणि ही जी ट्रिक आहे ती माझ्या आईचीच आहे, त्यामुळे ही मी देखील फॉलो करते आणि तुम्हाला देखील ती नक्कीच उपयोगाला येईल.
आता हे गरम केलेलं तेलाचं मोहन या चकली भाजणीच्या पिठामध्ये संपूर्णपणे ओतून द्यायचं, अर्ध आत्ता किंवा अर्ध नंतर असं अजिबात करायचं नाही. आणि सुरुवातीला हे तेलाचं मोहन खूप गरम असतं, त्यामुळे लगेच याला हाताने मिक्स करायचं नाही, कारण तुमच्या हाताला मग चटका वगैरे बसू शकतो. तर सुरुवातीला याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे थोडंसं हलकं कोमट झालं की मग याला हाताने मिक्स करायचं. तर दोन्ही तळहाताच्या साहाय्याने हे तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. तर हे तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागणं खूप गरजेचं आहे, तरच तुमची चकली खुसखुशीत आणि एकसारखी होईल. तर इथे बघा, हे तेलाचं मोहन या पिठाला आता सगळीकडे व्यवस्थित लावून झालेलं आहे. तर या पिठाला हे तेलाचं मोहन चांगलं लागलं गेलंय की नाही हे कसं ओळखायचं? तर या पिठामधील थोडंसं पीठ असं हातामध्ये घ्यायचं आणि त्याची अशी मूठ तयार करायची. त्याची अशी जर चांगली मूठ तयार झाली तर समजायचं हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित सगळीकडे लागलं गेलंय. तर हे बघा, या पिठाची आता अशी छान मूठ तयार होतीये, म्हणजे समजून जायचं हे तेलाचं मोहन या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं गेलंय. तर हे तेलाचं मोहन आता या पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर मघाशी आपण जे मसाल्याचं पाणी तयार केलं होतं की नाही ते गॅसवरती गरम करायला ठेवून द्यायचं आणि या पाण्याला एक खळखळीत अशी उकळी येऊन द्यायची. तर लक्षात घ्या की हे जे आपण पाणी तयार केलेलं आहे याला अगदी खळखळून एक उकळी आणायची, कोमट अजिबात याला ठेवायचं नाही, कारण जेवढं पाणी गरम असेल तेवढं हे चकली भाजणीचं पीठ चांगलं वाफललं जातं, फुगलं जातं. तर हे बघा, या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता हे गरम गरम पाणी आपण तयार केलेल्या चकली भाजणीच्या पिठामध्ये ओतून देऊयात. तर हे तयार केलेलं चकलीचं पाणी संपूर्णपणे एकाच वेळी या पिठामध्ये ओतून द्यायचं, अर्ध आत्ता किंवा अर्ध नंतर असं अजिबात करायचं नाही. आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने या पाण्याला या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर लक्षात घ्या की आपल्याला या पिठाला आत्ता लगेच मळून घ्यायचं नाहीये, फक्त हे जे गरम पाणी आहे की नाही ते अगदी हलक्या हाताने या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जसं आत्ता व्हिडिओत तुम्ही बघत आहात त्याप्रमाणे. आणि हे पाणी या पिठामध्ये चांगलं मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, तर या पिठाला असं सगळीकडून हाताने दाबून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने हे पीठ दाबून ठेवायचं, खूप जास्त जोर याला द्यायचा नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याला अर्धा तास तरी असंच झाकून ठेवायचं. तर लक्षात घ्या की ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, या पिठाला आपल्याला थंड होऊ द्यायचं नाहीये, कारण या पिठाला असं दाबून आणि त्यावरती झाकण ठेवल्यामुळे काय होतं, तर यामध्ये आपण जे गरम पाणी घातलेलं आहे त्या गरम पाण्यामुळे हे पीठ आतल्या आत चांगलं वाफललं जातं आणि त्यामुळे आपल्या चकल्या छान खुसखुशीत होतात. त्यामुळे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आता या पिठाला साधारण अर्धा तास तरी आपण झाकून ठेवूयात, म्हणजे ते छान वाफललं जाईल.
तर इथे बघा साधारण अर्धा ते पाऊण तास आता झालेला आहे आणि आपलं हे चकलीचं पीठ आता चांगलं मुरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या परातीमधील अर्ध पीठ आपल्याला या परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि अर्ध जे पीठ आहे ते आपल्याला तसंच झाकून ठेवून द्यायचं आहे, कारण एकाच वेळी आपल्याला हे संपूर्ण पीठ मळून घ्यायचं नाहीये, अर्धच पीठ मळून घ्यायचं, त्याच्या चकल्या करायच्या आणि मग उरलेल्या पिठाच्या चकल्या करायच्या. आता या पिठाला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी इथे मी थंड पाण्याचाच वापर केला आहे, कोमट पाण्याचा वापर इथे मी केलेला नाहीये. तर आता मला बऱ्याच कमेंट येतात की ताई हे चकलीचं पीठ मळताना कोमट पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी घ्यायचं नाही, नाहीतर चकली कुरकुरीत होत नाही, वातड होते. तर माझ्या आईच्या अनुभवानुसार आईने मी थंड पाण्यामध्येच हे चकलीचं पीठ मळून घेते, गरम किंवा कोमट पाण्याचा वापर ती अजिबात करत नाही. आणि तिचं बघून मी देखील थंड पाण्यानेच चकलीचं पीठ मळून घेते, माझ्या देखील चकल्या कधीसुद्धा फसल्या नाहीत. तर आता बऱ्याच गप्पा झाल्या, आता आपण हे पीठ मळून घेऊयात. तर या चकलीच्या पिठाला आपल्याला मळून घेताना खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ याला मळायचं नाहीये. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो की नाही त्याहून थोडंसं घट्ट याला मळून घ्यायचं. तुम्ही जर या पिठाला खूप जास्त घट्ट मळून घेतलं तर चकली सोऱ्यामधून पाडताना सारखी तुटली जाते आणि या पिठाला जर तुम्ही खूप जास्त पातळ मळून घेतलं तर तुमच्या चकल्या हमखास तेलकट होतात. त्यामुळे या चकलीच्या पिठाला खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, भाकरीचं पीठ मळतो की नाही त्याच्याहून थोडंसं घट्ट याला मळून घ्यायचं. तर हे बघा इथे माझं हे पीठ आता मळून तयार झालेलं आहे आणि साधारण अर्धी वाटीला देखील कमीच पाणी मला इथं लागलेलं आहे आणि एका सोऱ्यामध्ये बसेल तेवढं पीठ मी आता थोडंसं यातलं काढून घेते आणि त्याला परत एकदा मळून घेते. आता बऱ्याच जणांना चकलीचं पीठ परफेक्ट तयार झाले की नाही हे ओळखता येत नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर ही ट्रिक देखील माझ्या आईचीच आहे. तर हे मळून घेतलेलं चकलीचं पीठ आहे की नाही असं हातामध्ये घ्यायचं आणि या पिठावरती असं बोट रोवायचं. बोट रोवल्यानंतर याला कुठेही क्रॅक्स गेल्या नाहीत तर समजायचं आपलं हे चकलीचं पीठ परफेक्ट असं तयार झालंय. आणि या पिठावरती बोट रोवल्यानंतर तुम्हाला जर थोड्याशा क्रॅक गेलेल्या दिसत असतील तर आपलं पीठ थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे या पिठाला परत थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि याला मळून घ्यायचं, तुमचं पीठ अगदी परफेक्ट तयार होईल. तर इथं आपलं हे चकलीचं पीठ आता तयार झालेलं आहे. आता याला आपण सोऱ्यामध्ये घालून घेऊयात. आणि इकडे बघा चकली पाडण्यासाठी इथे मी हा सोऱ्या तयार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चकली पाडण्यासाठी इथे मी स्टार आकाराची चकती घातलेली आहे. तर ही जी स्टार आकाराची चकती आहे की नाही तिला असे दोन भाग असतात, एक खरखरीत भाग असतो आणि एक गुळगुळीत भाग असतो. तर या चकतीचा जो खरखरीत भाग असतो की नाही तो सोऱ्याच्या बाहेरच्या बाजूला घालायचा आणि गुळगुळीत भाग असतो की नाही तो सोऱ्याच्या आतल्या बाजूला घालायचा. तर ही ट्रिक वापरल्याने काय होतं, तुमच्या चकल्यांना काटे खूप सुंदर पडतात आणि चकल्या देखील दिसायला खूप सुंदर दिसतात. त्यामुळे तुम्हाला जर ही ट्रिक माहिती नसेल तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.
तर हे बघा, तुमच्याशी गप्पा मारत मारत इथे मी आता मळून घेतलेलं हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता हा सोऱ्या बंद करूयात आणि याच्या चकल्या पाडायला घेऊयात. तर हे बघा, इथे मी चकली पाडण्यासाठी एक ताट घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर बटर पेपर किंवा टिश्यू पेपरवरती देखील चकल्या पाडून घेऊ शकता. आता चकली पाडत असताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून तुमचे चकलीचे वेढे तेलामध्ये सुटणार नाहीत. तर चकली पाडत असताना सुरुवातीचा जो वेढा असतो की नाही तो गोल घ्यायचा, म्हणजे तुमची संपूर्ण चकली अशी गोल तयार होते. आणि चकलीचे जे वेढे असतात की नाही ते असे जवळजवळ घ्यायचे, म्हणजे ते तेलामध्ये सुटत नाहीत. आणि चकली पाडून झाल्यानंतर चकलीचं जे शेवटचं टोक असतं की नाही ते देखील बंद करून घ्यायचं, त्यामुळे देखील चकली तेलामध्ये सुटत नाही. आणि चकली पाडत असताना सोऱ्या खूप वरती धरायचा नाही, थोडासा खालीच धरायचा, नाहीतर काय होतं चकलीची जी तार असते की नाही ती तुटली जाते. आणि तुम्ही बघू शकता ही चकली सोऱ्यामधून पाडत असताना अजिबात तुटत नाहीये, म्हणजे आपलं चकलीचं पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालंय. आणि चकलीला काटे बघा काय सुंदर येतात. तर हे बघा, इथे माझ्या या एका सोऱ्यामधील आता चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता या चकल्यांना मी तळून घेते. तर माझ्या चकल्या पाडून होत आहेत तोवर माझ्या आईने आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता चकली तळण्यासाठी आपल्याला तेल खूप जास्त कडकडीत गरम नको आहे, मध्यम गरम असावं. आता चकलीसाठी आपलं हे तेल परफेक्ट गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर तेलामध्ये चकलीचा एखादा छोटासा तुकडा टाकून बघायचा आणि तो पटकन तळून वरती आला तर समजायचं आपलं हे तेल परफेक्ट असं गरम झालंय. तर चकल्या तळण्यासाठी इथे आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक चकल्या घालून घेऊ. आता बऱ्याच जणांना किंवा बऱ्याच महिलांना चकली तेलामध्ये हाताने सोडायला भीती वाटते, तर अशा वेळेस काय करायचं, अशी उलथाणावरती चकली घ्यायची आणि ती अलगद तेलामध्ये सोडून द्यायची, जसं मी व्हिडिओत आत्ता दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या चकल्या देखील तेलामध्ये सोडून द्यायच्या. असं केल्याने काय होतं, तुमचा हात देखील भाजत नाही आणि चकली तेलामध्ये सोडताना चकलीचा आकार देखील बिघडत नाही. तर आहे की नाही सोपी ट्रिक? तर ही सुद्धा माझ्या आईचीच ट्रिक आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्यात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जास्त चकल्या तेलामध्ये घालायच्या नाहीत. तुम्ही जर खूप जास्त चकल्या तेलामध्ये घातल्यात तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळे चकल्या आतपर्यंत चांगल्या तळल्या जात नाहीत आणि तेलकट होण्याची शक्यता असते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही सुरुवातीला गॅसचं टेम्परेचर जे ठेवलं आहे, म्हणजे सुरुवातीला तुम्ही मध्यम गॅस ठेवला असेल तर चकल्या संपूर्ण तळेपर्यंत गॅस हा मध्यमच राहायला पाहिजे, गॅस अजिबात कमी जास्त करायचा नाही. तुम्ही जर गॅसचं टेम्परेचर सतत कमी जास्त करत राहिलात तर तुमच्या तेलाचं टेम्परेचर देखील कमी जास्त होतं आणि त्यामुळे तुमच्या चकल्या आतपर्यंत खुसखुशीत अशा तळल्या जात नाहीत, थोड्याशा वातड किंवा तेलकट होतात. आणि अजून एक, चकली उलटायची घाई करायची नाही. जेव्हा चकली झाराला कडक जाणवू लागते तेव्हा चकली उलटायची, म्हणजे काय होतं, चकलीचा आकार बिघडत नाही.
आता चकली तळण्यासाठी काय काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला आता सांगितलं. आता मध्यम गॅसवरती या सगळ्या चकल्या मी तळून घेते. तर इथे बघा आमच्या या चकल्या आता तळून तयार झालेल्या आहेत. आता चकली तळून तयार झाली की नाही हे कसं ओळखायचं, तर चकली तळून तयार झाल्यानंतर तिच्यावरचे जे बुडबुडे असतात की नाही ते पूर्णपणे निघून जातात आणि चकली तळण्याचा जो आवाज असतो की नाही तो देखील बंद होतो. आणि चकल्या तळून अशा वरती येतात तेव्हा समजून जायचं आपल्या चकल्या अगदी छान तळल्या गेलेल्या आहेत. तर इथे बघा आपल्या या चकल्या आता तळून तयार झालेल्या आहेत. आता यांना मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर अशा या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी चकलीचा अजून एक घाणा तळून घेते. आता मी चकलीचा दुसरा घाणा तेलामध्ये घालून घेते आणि तुम्ही बघू शकता आपली एकही चकली तेलामध्ये टाकल्यानंतर तिचे वेढे सुटत नाहीयेत. म्हणजे चकली पाडत असताना आम्ही ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितलेल्या होत्या त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्या चकल्या देखील तेलामध्ये घातल्यानंतर सुटणार नाहीत आणि एकसारख्या आकाराच्या तयार होतील. आणि इकडे बघा माझ्या आईने मला आता चकल्या तळायला बसवलंय आणि ती पीठ मळून देतीये आणि आमच्या ज्या ताई आहेत म्हणजेच तिच्या मदतीला ज्या ताई येतात त्या चकल्या आम्हाला पाडून देतात आणि छान गप्पा मारत हसत खेळत आम्ही या चकल्या बनवत होतो. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, इथे बघा आम्ही थोड्याशा चकल्या पाडून घेतोय आणि त्या लगेच तळायला घेतोय. खूप जास्त चकल्या एकाच वेळी पाडून ठेवत नाहीये, कारण काय होतं तुम्ही जर एकाच वेळी खूप जास्त चकल्या पाडून ठेवल्यात ना तर चकलीचं जे वरचं आवरण असतं की नाही ते सुकलं जातं आणि मग चकल्या नीट तळल्या जात नाहीत. आणि माझी आई नेहमी म्हणते तुम्ही जर अगदी प्रसन्न मनाने कोणताही पदार्थ बनवायला घेतलात ना तर तो अगदी छानच होतो, तो कधीसुद्धा बिघडत नाही. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे मी गॅसचं टेम्परेचर अजिबात कमी जास्त केलेलं नाहीये, जे सुरुवातीला ठेवलं होतं तेच दुसरा चकलीचा घाणा तळताना देखील ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता आपला चकलीचा दुसरा घाणा देखील आता तळून तयार झालेला आहे. आता याला देखील मी काढून घेते. आता याच पद्धतीने आम्ही बाकीच्या उरलेल्या पिठाच्या चकल्या तयार करून घेतो. आणि इथे बघा माझा आता चकलीचा शेवटचा घाणा तळून तयार झालेला आहे. आणि 1 किलो चकली भाजणीच्या पिठापासून आपण आता या संपूर्ण चकल्या तयार केलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर दिसतायत चकल्या, एकसारख्या रंगावरती त्या तळल्या गेल्यात आणि काटेसुद्धा काय सुंदर आणि नाजूक आलेत बघा या चकल्यांना. आणि दिसतानाच या अजिबात तेलकट दिसत नाहीयेत. आता यातील एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते आणि आवाज फक्त ऐका तुम्ही, ती किती खुसखुशीत झाली आहे. तर ऐकलात ना आवाज, एकदम खुसखुशीत अशा या चकल्या तयार झाल्यात. आणि तुम्ही बघू शकता या चकल्या आतून अगदी पोकळ अशा तयार झाल्यात, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. तर इथे आपण आज 1 किलो चकली भाजणीच्या पिठापासून या चकल्या बनवलेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या त्या जरूर जरूर फॉलो करा, म्हणजे तुमच्या चकल्या देखील अशाच सुंदर तयार होतील. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.